आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, परंतु 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य आपल्या पदरात पाडून घेतलं. पण भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या भारताला विकास पथकावरती नेण्याकरिता अनेक वीरांनी आपलं संपूर्ण आयुष्य या भारतभूमीसाठी समर्पित केलं. त्यातीलच एक APJ Abdul Kalam. त्यांच्याबद्दल आज माहिती सांगण्यासाठी मी इथे उभा आहे. APJ Abdul Kalam यांनी एका रुक्मिणी देवी पब्लिक स्कूलला भेट दिली होती. तिथे काय प्रसंग घडले होते हेच मी इथे सांगणार आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हे वाक्य ज्याने आपल्या मनामनामध्ये रुजवलं, या भारतातील युवकांमध्ये ते वाक्य रुजवण्याचा प्रयत्न केला आणि भारतातील युवकांना एकच संदेश दिला, प्रत्येक यशाची पायरी तुम्ही चढा, जरूर चढा, तुम्ही यशाच्या शिखरावरती पोहोचा, पण माझ्या भारत मातेसाठी आयुष्याचा काही भाग मात्र व्यतीत करा. माझ्या भारत मातेसाठी आपला आयुष्याचा काही भाग समर्पित करा. हे APJ Abdul Kalam Rukmini Devi public स्कूलला भेट द्यायला गेले. तेथील शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, सर्वांसाठी हा एक स्वप्न क्षण होता. कारण भारताचे माजी राष्ट्रपती आणि विश्वविख्यात दूरदृष्टी असलेलं इतकं बलाढ्य असं व्यक्तिमत्व, ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य माझ्या या भारत मातेसाठी समर्पित केलं, असं हे व्यक्तिमत्व आज त्या शाळेला भेट देणार होतं. त्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते. शाळेच्या गेटपासून कार्यक्रम स्थळापर्यंत विद्यार्थ्यांनी मोठ्या वाजत गाजत त्यांचं स्वागत केलं. पुढे शाळेच्या मुख्याध्यापिका अनिता गर्ग म्हणाल्या की APJ Abdul Kalam यांच्यासारखं इतकं बलाढ्य असं व्यक्तिमत्व, इतकं सुशिक्षित असं व्यक्तिमत्व आपल्या शाळेला भेट देतं, हे आपल्या शाळेचं भाग्यच म्हणावं लागेल. परंतु APJ Abdul Kalam आपल्या शाळेत आल्यामुळे त्यांच्या विचारांच्या शिदोरीने इथली मुलं खरंच या विकसित भारताच्या संकल्पनामध्ये आपलं योगदान देतील आणि या माझ्या भारत मातेला यशाच्या उच्चांकी नेऊन ठेवतील, हा विश्वास शाळेच्या मुख्याध्यापिकांनी व्यक्त केला. पुढे शाळेचे अध्यक्ष के सी गर्ग म्हणाले की APJ Abdul Kalam यांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे, इतकं सुशिक्षित, शिक्षित, सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे, जिने आपलं संपूर्ण जीवन या देशासाठी दान केलं, त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यांना आपण आपला आदर्श मानलं पाहिजे आणि आपण गरुड झेप त्या आकाशाकडे घेतली पाहिजे आणि त्या आकाशाला देखील आपली खरी अवकात आपण पटवून दिली पाहिजे. आणि खरंच या हिंदुस्थानातील युवक ते करून दाखवेल. पुढे नंतर APJ Abdul Kalam उठून भाषणाला उभे राहिले आणि त्यांनी शाळेतील शिक्षकांचे, कर्मचाऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे, सर्वांचे कौतुक केले की शाळेला 25 वर्ष पूर्ण झाली होती. APJ Abdul Kalam म्हणाले की राष्ट्रीय मिशन आणि सर्वांच्या मते एकमेव हा त्यांनी उद्देश व्यक्त केला आणि ते म्हणाले की मी क्षमता घेऊन जन्माला आलो आहे, मी क्षमता घेऊन जन्माला आलो आहे, मलाही पंख आहे आणि मी उडणारच, हा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पुढे ते म्हणाले, शोध आणि शोध या दोन अशा गोष्टी आहेत ज्या माध्यमातून भारत हा युनिक you साध्य करू शकतो. पुढे भारतातील लोकांना विकसित होण्यासाठी बरेचसे निकष आहेत. त्यातील चार महत्त्वाचे निकष म्हणजे कठोर परिश्रम, महान ध्येय आणि सतत आत्मसात करत गेलेले ज्ञान, चिकाटी, जिद्द या सर्व निकषांच्या माध्यमातून भारतातील लोक विकसनशील होतील. आणि जर भारतातील लोक विकसनशील झाली, त्यांची वैचारिक क्षमता वाढली तर भारताला विजन 2030 साध्य करायला अजिबात वेळ लागणार नाही आणि अपयश नावाची गोष्टच नष्ट होऊन जाईल. पण भारताच्या एकूण लोकसंख्येचे 60 दशलक्ष लोकसंख्या ही फक्त युवकांची आहे. जगातील सगळ्यात जास्त युवा देश म्हणून जर कोणाकडे पाहिलं जात असेल तर ते माझ्या हिंदुस्थानाकडे पाहिलं जातं. आणि माझ्या हिंदुस्थानातल्या युवकांनी जर ठरवलं तर या भारतभूमीला अयशस्वी असं काहीच नाही, ती प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट साध्य करू शकते असा विश्वास APJने तिथे व्यक्त केला. पुढे APJने मी काय मदत करू शकतो या संवादाच्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांबरोबर अनेक विषयांवरती चर्चा केली. विद्यार्थी त्यांना प्रश्न विचारत होते, त्यांना प्रश्न विचारले की त्याची एक वैचारिक दूरदृष्टीनं, वैचारिक क्षमतेने आम्हाला उत्तर भेटणार असा विश्वास मात्र त्यांना त्यांच्या मनामध्ये होता. APJनी त्यांना जी विचारांची शिदोरी दिली त्या विचारांची शिदोरी ते मनामध्ये आत्मसात करून या भूमीचा विकास करणार आहे, या भूमीला यशाच्या पथकावरती नेणार आहे. कारण त्या विद्यार्थ्यांमध्ये एक वैचारिक क्षमता निर्माण झाली, वैचारिक दूरदृष्टीने विचार करण्याचं एक ध्येय निर्माण झालं, एक नवी जागृती, एक नवी या देशाबद्दलची आत्मीयता ते घेऊन त्या शाळेतून बाहेर जाणार होते. पुढे त्यानंतर स्कूल सोसायटीचे मुख्य मार्गदर्शक के रमन हे म्हणाले की APJ Abdul Kalam हे इतकं मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडून आपल्याला शिकण्यासारखं बरंच काय आहे, त्यांना आपण आदर्श मानलं पाहिजे. पण त्यांचे मी आभार इथे व्यक्त करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना एक विचार दिला, एक स्वप्न दिलं, त्यांची स्वप्नाची जाणीव व जागृती केली. तुम्ही आयुष्यात कुठेही जा, कुठेही जा, कितीही मोठे व्हा, पण माझ्या भारत मातेसाठी काहीतरी करा. हा विश्वास, हा विचार APJने त्यांच्या संवाद सत्रामध्ये दिला. पण आपल्या या भूमीला अनेक विचारवंतांची, अनेक शूरवीरांचे योगदान लाभलेले आहे. अहो, आजची IAS आणि तेव्हाची ICS पदाचा राजीनामा देऊन माझ्या या भारत मातेसाठी आपलं जीवन समर्पित सुभाषचंद्र बोस यांनी केलं होतं. अशी अनेक मंडळी माझ्या या हिंदुस्थानाला भेटली म्हणून आज माझा हिंदुस्थान हा यशाच्या पथकावरती नक्कीच आहे. पण या शूरवीरांसाठी, या अनामवीरासाठी एक कविता मी मराठी साहित्यातील श्रेष्ठ कवी गुरु ठाकूर यांची समर्पित करू इच्छितो. कोणते आहे ते?
असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चेन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडताना ही चेन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावं उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, करून जावे असे काही दुनियेतून या जाताना.